नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी डिमांड केल्यानुसार आपण GK Todayच्या ज्या PDF आहेत त्या तुमच्यासाठी आता मराठीमध्ये आपण ज्या आहेत ते घेऊन आलेलो आहोत. सो ज्यांना कुणाला आता राज्यसेवेची पूर्वपरीक्षा असेल किंवा संयुक्त म्हणजे कंबाईनची गट ब आणि गट क ची जी पूर्वपरीक्षा होणार आहे त्यासाठी GKtoday हा अतिशय महत्त्वाचा सोर्स आहे, लक्षात ठेवा. आणि ह्या GK Todayच्या PDF जे आहेत त्यांचे प्राइस जर आपण बघायच्या झाल्या तर जवळपास एका महिन्याचे तुम्हाला 250 रुपयाच्या आसपास त्यांची PDF जे आहे ते तुम्हाला मिळते त्यांच्या साईटवरती. पण आपण तुम्हाला आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबरसाठी अतिशय कमीत कमी रेटमध्ये ह्या PDF ज्या आहेत ह्या तुमच्यासाठी आपण मराठीमध्ये ज्या आहेत त्या बनवलेल्या आहेत. अतिशय महत्त्वाचे सगळे प्रश्न उत्तर असतात, परीक्षेमध्ये डायरेक्ट कधी कधी ह्यातले प्रश्न जास्त ते तुम्हाला पाहायला मिळतात. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला GKtoday मधून तयारी करायची असेल मराठीमध्ये आणि ज्यांना कोणाला आपला अटेम्प्ट जो आहे हा वाया घालवायचा नाहीये, चालू घडामोडीमध्ये अतिशय चांगला स्कोअर करायचा असेल त्यांनी नक्कीच या PDF ज्या आहे ते तुम्ही घ्या. ह्या जानेवारी ते जून 2025 पर्यंतच्या जवळपास 6 महिन्याच्या PDF तुमच्यासाठी आता आपण अवेलेबल करून देत आहे आणि तेही मराठीमध्ये. ठीक आहे, तर याची जी प्राइस आहे ती फक्त आपण 100 रुपये याची प्राइस जी आहे ती आपण ठेवतोय 6 महिन्यासाठीची. आणि GK Todayची जर तुम्ही साईटवरती जाऊन PDF घ्यायला गेला तर त्याची एका महिन्याची प्राइस जी आहे ती 250 रुपयाच्या आसपास तुम्हाला एका महिन्याची PDF जी आहे ती पडते. ठीक आहे, सो जवळपास आपण 1500 रुपयाच्या PDF आणि त्यासुद्धा तुम्हाला इंग्लिशमध्ये तिथे अवेलेबल आहेत, बाहेर तुम्हाला मराठीमध्ये PDF ते आहे ते तुम्हाला भेटत नाही आहेत. तर आपण ह्या तुमच्यासाठी PDF फक्त 100 रुपयामध्ये 6 महिन्याच्या PDF GK Todayचे MCQच्या PDF जे आहेत हे तुमच्यासाठी आपण अवेलेबल करून देत आहे. सो ज्यांना कुणाला वेळ घालवायचा नाही आहे, ज्यांना कुणाला चालू घडामोडीमध्ये चांगला स्कोअर करायचा आहे त्यांनी नक्कीच ह्या PDF तुम्ही घेऊ शकता. PDF कशा घ्यायच्या तुम्हाला, तर हा जीपे क्रमांक आहे आपला 9175004691. या जीपे क्रमांकावरती तुम्ही पे केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट जो आहे हाच व्हॉट्सअप क्रमांक आहे, याच्यावरती तुम्ही नक्कीच पाठवून द्या. तुम्हाला एक लिंक दिली जाईल टेलिग्राम प्रायव्हेट चॅनलची, तिथून तुम्ही सगळ्या PDF ज्या आहेत डाउनलोड करून प्रिंट सुद्धा करू शकता. ठीक आहे, सो जास्तीत जास्त तुम्ही प्रिंट करूनच वाचायचा प्रयत्न करा. तर त्या PDF कशा पद्धतीच्या असणार आहेत किंवा काय असणार आहेत तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या Description बॉक्समध्ये तुम्हाला देऊन जाईल. तिथून तुम्ही डेमो PDFची फाईल जी आहे ती बघू शकता कशा प्रकारे आहे आणि इव्हन तुम्ही व्हेरीफाय सुद्धा करू शकता. GK Todayच्या PDF जर इंग्लिशमध्ये कोणाकडे असेल तर तुम्ही आणि ते आपली फाईल आणि आपली फाईल मराठीमध्ये बरोबर आहे का ते सुद्धा तुम्ही व्हेरीफाय तिथून करून घेऊन मगच तुम्ही डिसिजन तुम्ही घेऊ शकता. तर ह्या ज्या PDF आहेत ह्या जानेवारी 2025 ते जून 2025 पर्यंतच्या 6 महिन्याच्या PDF तुम्हाला जे आहे ते मिळतील. तर ही जी PDF आहे ती राज्यसेवा पूर्वपरीक्षा जी आता 2025 ची होईल आणि संयुक्त पूर्वपरीक्षा गट ब आणि गट क साठी 2025 साठी अतिशय उपयुक्त आहेत. इव्हन मुख्य परीक्षेसाठी सुद्धा तुम्ही करंट अफेअर्स करणार असाल तर ह्या PDF तुमच्याकडे असणं फार गरजेचे आहेत. ठीक आहे, सो ह्या ज्या PDF मध्ये तुम्हाला जानेवारी ते जून 2025च्या एकूण 6 महिन्याच्या PDF मराठीमध्ये आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
याच्यामध्ये जवळपास 240 प्रश्न असतात विथ विश्लेषणासहित. ठीक आहे, डिस्क्रिप्शन सहित तुम्हाला या PDF जे आहे ते मिळून जातील. ठीक आहे, तर याच्यामध्ये gktoday हा अतिशय महत्त्वाचा सोर्स आहे राज्यसेवा आणि संयुक्त कंबाईन पूर्व आणि मुख्य परीक्षेसाठी. त्याच्यामुळे जर तुम्ही simplified करत असाल तर simplified सोबत GK Todayच्या MCQच्या PDF सुद्धा तुम्ही करून जा. जर डायरेक्ट प्रश्न कधी कधी ह्यामधून सुद्धा येतात, लक्षात ठेवा. डायरेक्ट प्रश्न आला आला की विदिन तुमच्या काही सेकंदामध्ये प्रश्न तुमचा सुटून जाईल आणि तुमचा चालू घडामोडीमध्ये जास्तीत जास्त स्कोर जो आहे तो तुमचा नक्कीच त्याच्यामध्ये होण्यासाठी हातभार तुम्हाला या PDFचा लागेल. PDFची प्राइस तुम्हाला सांगितलेलं आहे 100 रुपीज आहे 6 मंथसाठी. यासाठी तुम्हाला जीपे क्रमांक आहे हा 9175004691 याच्यावरती जीपे करा. पे केल्यानंतर तुम्ही याच्यावरती स्क्रीनशॉट पाठवा. हा व्हॉट्सअपचा सुद्धा हाच क्रमांक आहे, याच्यावरती तुम्ही स्क्रीनशॉट पाठवून द्या. त्याच्यानंतर प्रायव्हेट टेलिग्राम चॅनलची तुम्हाला लिंक देईन, तिथे तुम्ही या सगळ्या PDF ज्या असतील त्या तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर या PDF कशा प्रकारचे असणार आहे त्याच्यासाठी एका महिन्याचे संपूर्णपणे जे आपण ड्राईव्ह लिंक आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही कशा प्रकारे आपण PDF जे आहे त्यात जे बनवलेलं आहे ते तुम्हाला दिसून जाईल. तर तिथे तुम्ही डेमो फाईल सुद्धा जे आहे ते पाहू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची व्हिडिओच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक जी आहे ते तुम्हाला दिलेली आहे. आणि तुमच्या जर काही शंका असेल तर व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम क्रमांक आपला सुद्धा सेमच आहे, याच्यावरती तुम्ही मला मेसेज करून विचारू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे नक्कीच तुम्ही या लवकरात लवकर घ्या, कारण आपल्याला वेळ कमी आहे. कंबाईनसाठी थोडासा अधिक वेळ आहे, पण राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षा जर तुम्ही देणार असाल आणि तुम्हाला या 6 महिन्याच्या PDF मराठीमध्ये हवे असेल तर डेफिनेटली तुम्ही नक्कीच घ्या. निश्चितपणे तुम्हाला याचा फायदा जो आहे तो परीक्षेमध्ये जो आहे तो होणार आहे. ठीक आहे, सो कोणी इथून पुढे वेळ अजिबात वाया घालवू नका. simplified सोबत GK Todayचा एक सोर्स ठेवा, 2 सोर्स करंट अफेअर्ससाठी ठेवा, इनफ झाले तुम्हाला तेवढे, आणि त्याचे सतत सतत रिव्हिजन जे आहे ते तुम्हाला करायचे आहे. जास्त सोर्सेस न ठेवता 1-2 चांगले सोर्सेस ठेवा आणि त्याची जितक्या जास्त वेळा रिव्हिजन कराल तितक्या जास्त तुम्हाला परीक्षेमध्ये चांगला स्कोर होण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत मिळेल. त्याच्यामुळे कोणीही वेळ इथून पुढे वाया घालवू नका. डेफिनेटली आपल्या PDF ज्या आहेत त्या सर्वांनी घ्या आणि लवकरात लवकर एखादी लवकरात लवकर पोस्ट काढण्यासाठी सर्वांनी मनापासून प्रयत्न करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.